नमस्कार. महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत त्याच तावातावात भेटण्यासाठी साक्षीला जेलमध्ये आलेला असतो. तेव्हा साक्षीसोबत असलेल्या प्रियाला बघून महिपतच्या तळपायाची आग मस्तकात जाते. महिपत प्रियाचा गळा आवळतो आणि म्हणतो, हिंमत केलीस ना साक्ष द्यायची, आता मर स्वतःच्या कर्मानी. माझ्या माझ्या साक्षीला तुझ्यामुळे जेलमध्ये यावं लागलं, आता तर मी तुला सोडणारच नाही. आणि महिपत जोरजोरात प्रियाचा गळा आवळत असतो. त्यावेळेला साक्षी म्हणत असते, अण्णा अण्णा सोडा, काय करताय तुम्ही? इथे आधीच एक खून केल्याचं पाप माझ्या डोक्यावर आहे, तिथे तुम्ही सुद्धा हेच करून पुन्हा जेलमध्ये येणार आहात का? अण्णा प्लीज स्वतःला सावरा, उगाच नको ते करू नका. तेव्हा लगेच महिपत बोलतो, मग काय करू, हिला सोडून देऊ? अगं हिच्यामुळे हिच्यामुळे तुझ्या आयुष्याची वाट लागली, तुझ्या आयुष्याची माती झाली, आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तुला असं वागायचं आहे? अगं जरा विचार कर, तुझ्या या वागण्याचा किती त्रास होतोय. साक्षी, या मुलीने जर का तोंड उघडलंच नसतं तर तू जेलमध्ये नसतीसच. हे सर्व आहे ना, हे फक्त आणि फक्त हिच्यामुळेच झालं, ही कारणीभूत आहे. मी तर हिला सोडणारच नाही. आणि महिपत जोरजोरात प्रियाचा गळाच आवळत असतो. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया म्हणत असते, अण्णा सोडा मला, सोडा, काय करताय तुम्ही? अहो मी तिथे गांगरले गेले आणि शेवटी माझ्या तोंडातून ते सत्य निघालं. अण्णा प्लीज सोडा मला, मला खरं तर तुमचं हे वागणंच नाही पटत आहे. तेव्हा लगेच महिपत बोलतो, बघ बघ, अगं हिला माज बघ किती आहे साक्षी, ते काही नाही, हिला संपवतो आणि मग तुझ्यासोबत येऊन जेलमध्येच बसतो. अगं तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याला अर्थ तरी काय आहे साक्षी? तेव्हा लगेच साक्षी बोलते, अण्णा तुम्ही बाहेरच राहिले पाहिजे. तेव्हा लगेच महिपत बोलतो, तू काय बोलतेस साक्षी बाळा, तुझ्याशिवाय माझ्या जीवनाला काही अर्थ नाही. तेव्हा लगेच साक्षी बोलते, अण्णा असं बोलून कसं चालेल? तुम्हाला कळतंय का अण्णा तुम्ही काय बोलताय ते? अण्णा तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय माझ्या या जेलमध्ये राहण्याचा बदला कोण घेणार? प्लीज प्लीज अण्णा विचार करा. काही झालं तरी मला ज्या माणसाने जेलमध्ये पाठवलं त्याला तुम्ही कठोरातली कठोर शिक्षा द्यायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अण्णा प्लीज काहीतरी करा. तेव्हा लगेच महिपत बोलतो, सोडणार नाही मी तुला, सोडणार नाही. महिपतने प्रियाचा गळा आवळलेलाच असतो. त्यावेळेला साक्षी बोलते, अण्णा असं कसं करून चालेल? अण्णा तुम्हीच विचार करा, तुमचं हे वागणं कितपत योग्य आहे?
खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याला काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. शेवटी लगेच तिथे रविराज आलेले असतात आणि रविराज मोठ्याने ओरडतात, महिपत तुझी हिंमत कशी झाली तन्वीचा गळा आवळण्याची? ए महिपत, पहिल्यांदा तिचा गळा सोड. आणि इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काय करताय? अहो बाहेरचा माणूस येऊन जेलमध्ये असणाऱ्या माणसांचा अपमान करतोय, त्यांचा गळा आवळण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र शांत आहात. इन्स्पेक्टर साहेब, मी तुमच्यावरती गुन्हा दाखल करू शकतो की तुम्ही या या कारस्थानी लोकांना पाठीशी घालताय. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, सर सर थांबा, आम्हाला यातलं काहीच माहिती नव्हतं, आता जेव्हा तुम्ही बोललात तेव्हा कळालं. या महिपतला तर मी जेलमध्येच टाकतो. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, टाकाच याला जेलमध्ये, कारण मी स्वतः याच्यावरती केस फाईन करतोय. यांनी जेलमध्ये येऊन माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला, तिला काही झालं असतं ना महिपत तर तुला आयुष्यातून उठवलं असतं. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर बघितलं ना पूजेच्या दिवशी काय झालं ते? अहो अहो तुम्हाला कळतंय का तुमचा जीव धोक्यात आहे असं सांगण्यात आलं. कुणी पाठवली असेल ती चिठ्ठी? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली नको त्या गोष्टींचा विचार करू नका. मिसेस सायली नको त्या गोष्टींचा विचार का करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा मिसेस सायली, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अर्जुन सुभेदारला मारण्याची हिंमत कोणाचीच नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, का कुणास ठाऊक पण मनामध्ये प्रश्नांचा काहूर झालाय, तुम्हाला नाही सांगू शकत मी माझ्या मनामध्ये किती प्रश्न उत्पन्न झालेत. अर्जुन सर प्लीज विचार करा प्लीज. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही, पण एकच गोष्ट मात्र मी नक्की सांगेन, ती म्हणजे तुम्ही जे वागताय ना मिसेस सायली तसं वागू नका. मिसेस सायली प्लीज तुम्ही अशा अशा वागू नका जी मला त्रास होईल. तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर मला सुद्धा त्रास होतोय. अर्जुन सर मला कळतच नाही की कसं वागावं ते, पण प्लीज प्लीज अर्जुन सर स्वतःचा विचार करा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा विचार करा. अर्जुन सर प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही मला सावरायचं वगैरे नाही आहे. एकच गोष्ट मी सांगेन ती म्हणजे प्लीज या सर्व गोष्टी शांत करा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच राग आलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता तर मला कसलाच विचार करायचा नाही.
काहीही झालं तरी एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही सगळ्यांनी माझा विचार करणं सोडून द्या. इकडे रविराजने महिपतला जेलमध्ये टाकलेलं असतं. त्यावेळेला महिपत रविराजना म्हणत असतो, रविराज एक किल्लेदार तुझी नाही ना वाट लावली तर बघ, तू या महिपतला जेलमध्ये टाकतोस, या महिपतला तुझी काय अवस्था करतो ना ती तू बघशीलच. त्यावेळेला मात्र महिपत असं बोलताच रविराज बोलतात, तू काय माझी अवस्था करणार, तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, किती काय झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. आता तुलासुद्धा मी इथेच तुझ्या लेकीसोबत जेलमध्ये सडवणार, बघ तुझी कशी वाट लावतो ती. तेव्हा मात्र महिपतचा खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, किती काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. एक शेवटचंच सांगतो ते म्हणजे आता तुमची वेळ आली, तुम्हाला तुमची लायकी दाखवायची आहे मला, त्याशिवाय तर मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, एक गोष्ट शेवटची सांगतो ती म्हणजे तुम्ही प्लीज स्वतःचा विचार करा. आता एकेकाची तुमची वाट लागणार, कारण या महिपतला तुम्ही आतापर्यंत शांत बघितलं, पण तो त्याच्या लेकीसाठी काही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो, तुमची चांगलीच जिरवू शकतो. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, एका वकिलाला तू पोलीस स्टेशनमध्ये धमकी देतोस, आता बघच नाही ना तुला कायमचं जेलमध्ये सडवलं तर नावाचा रविराज किल्लेदार नाही मी. आता तुझ्या आयुष्याची वाट लागली महिपत. त्यावेळेला साक्षी बोलते, हे बघा रविराज सर, सॉरी, मी माझ्या अण्णांतर्फे माफी मागते, पण प्लीज असं करू नका. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तू काही मला मूर्ख समजतेस? आणि तन्वी, तुला काही मी जेलमधून सोडवायला नाही आलो, तुला फक्त एकच समज द्यायला आलोय की तुला सात वर्ष जेलमध्ये राहायचंच आहे आणि त्यासाठी मी काहीही करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज, बाबा प्लीज असं नका करू, प्लीज बाबा मला जेलमधून बाहेर काढा. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, अजिबात नाही तन्वी, मी तुला कधीच जेलमधून बाहेर काढणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराजने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.